नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आहे आणि उद्या पुत्रदा एकादशी आलेली आहे. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. हा उपाय केल्यामुळे सर्व बाजूने प्रगती होईल, इडापिडा निघून जाईल, सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली असा उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका आणि चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर उद्या शुक्रवार सोळा ऑगस्ट रोजी पुत्रदा एकादशी आलेली आहे. तर पुत्रदा एकादशी या नावामध्येच त्याचा अर्थ आहे, म्हणजे ज्याला संतानप्राप्ती पुत्रप्राप्ती होत नाही असे जे जोडपे असतात या जोडप्यांनी या एकादशीचे व्रत धरायचं असतं आणि त्यांनी या एकादशीचे व्रत केले तर त्यांना नक्कीच पुत्रप्राप्ती होते. आणि ज्यांना मुले बाळे आहेत त्यांनी देखील याचं या पुत्रदा एकादशीचे व्रत करू शकतात. त्यामुळे त्यांच्या मुलांची प्रगती होईल, त्यांचे सर्व जे काही प्रॉब्लेम्स असतील ते सुटतील, शिक्षणाबाबतीत म्हणा किंवा अभ्यासाबाबतीत म्हणा सर्व म कामे मार्गी लागतील, त्यांना चांगली नोकरी मिळेल. त्यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. एकादशी तिथी ही भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित तिथी आहे. आपल्याला एकादशीचे व्रत करायचं आहे. एकादशीचे व्रत केले तरी सर्व उपवास पकडले जातात अशी मान्यता आहे आणि श्रावण महिन्यामधील ही पहिली एकादशी आहे, त्यामुळे या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एकादशी तिथीला पवित्र नदीमध्ये जाऊन स्नान करण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे म्हण म्हणतात की पवित्र नदीमध्ये एकादशी तिथीला तुम्ही स्नान केले तर तुमचे जे काही सर्व पापे आहेत तर ती धुतली जातात, तुम्हाला मोक्षाची प्राप्ती होते असे म्हणतात. तर आपल्याला उद्या नदीवर जाणे शक्य नसेल तर आपण घरामध्ये देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकून हा उपाय करू शकतो. तर श्रावण हा पवित्र महिना चालू आहे आणि उद्या पुत्रदा एकादशी आहे. त्याचबरोबर वैभवलक्ष्मीचा दुसरा शुक्रवार देखील आहे. उद्या एकादशी आहे, त्यामुळे उद्या आपल्याला भगवान श्री हरी विष्णूंची विशेष अशी सेवा उपासना करायची आहे. त्यांना आपल्याला तुळशीचे पाने समर्पित करायचे आहे, कारण भगवान श्री श्री हरी विष्णूंना तुळस ही अत्यंत प्रिय आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो काही बाळकृष्ण असतो तर त्याची आपल्याला पंचोपचारी पूजा करायची आहे, त्याचा अभिषेक करायचा आहे, त्याला आपल्याला तुळशीचे पाने अर्पण करायचे आहेत, आपल्या मनातील इच्छा मागायच्या आहेत, मुलांच्या बाबतीत ज्या काही इच्छा आहेत त्या आपल्याला मागायच्या आहेत. उद्या आपल्याला तुळशीची पाने अजिबात तोडायची नाहीत. एकादशीला तुळशीला स्पर्श देखील करत नाहीत, त्याचबरोबर केस देखील धुवायचे नाहीत. तर आता हा उपाय कसा करायचा ते आपण पाहूया. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहेत. तर आपल्याला सर्वप्रथम गंगाजल घ्यायचं आहे आणि एक चमचा गंगाजल टाकायचं आहे. तर गंगाजल तुमच्याकडे नसेल पवित्र नदीचं तर तुम्ही एखाद्या पूजेचे जे साहित्य मिळतं त्या दुकानातून घेऊन आलात तरीही चालेल. त्याचबरोबर आपल्याला या पाण्यामध्ये गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र देखील टाकू शकता. त्याचबरोबर चिमूटभर हळद टाकायची आहे. गुरुग्रहाला हळद ही प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही जर का या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकली त्यामुळे गुरुग्रह हा मजबूत होईल आणि आपले सर्व शिक्षणाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला तुळशीचं एक पान देखील टाकायचं आहे. तुम्हाला मिळेल तर तुम्ही पिंपळाचं पान देखील टाकायचं आहे. या चार वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यात टाकायच्या आहे आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला या पाण्याने आपल्याला आंघोळ करायला लावायचे आहे. यामुळे बघा तुमच्या ज्या काही शत्रू आहेत, जी काही इडापिडा आहे ती सर्व नष्ट होऊन जाईल. तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होईल, तुमच्या मुलाबाळांची प्रगती होईल. तर अशा प्रकारे उद्या आंघोळीच्या पाण्यात या वस्तू टाकून या पाण्याने आंघोळ करा. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक व्हिडिओ घेऊन. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.